तर मंडळी, आज उपोषणाला बसलेल्या आपल्या कोकणकर लोकांना आपला साथ देण्यासाठी गिरगाव, मुंबई गिरगाव इथून आपले कोकणकर आज खास भेट देण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांनी एक बॅनर बनवून आणला आहे, लाडके भाऊ मुंबई गोवा महामार्गासाठी उपोषणाला बसले आहेत, याकडे या प्रशासनाचं लक्ष जाईल काय? आज त्यांची भावना लक्षात घेण्याची गरज आहे. जनआक्रोश समितीतर्फे या सर्वांचं आम्ही अभिनंदन करतोय, कौतुक करतोय आणि स्वागत करतोय. जय कोकण. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि आपल्या माणगावचे जे स्थानिक कोकणकर आहेत. अच्छा, एक सेकंड.
पश्चिम महाराष्ट्रात असता तर त्या पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी रस्त्यावर JCB tractor घेऊन उभे राहिले असते, अडवला असता रस्ता. त्याला आमचा पहिला रस्ता पूर्ण करा. पण आमच्या कोकणातली लोक त्या बाबतीत एवढी म्हणजे चेतनाच नाहीत त्यांच्यामध्ये. एवढा रखडला आहे हा रस्ता. ह्या रखडलेल्या रस्त्यामुळे आपली एक पिढी बर्बाद झाली, दुसरी पिढी बर्बादीच्या मार्गावर. हो, ही जर दळणवळणाची सोय मोठी झाली ना की बरंच काय काय होतं, बरेचसे उपक्रम येतात, बरेचसे योजना येतात, बरंच काय काय होतं. ह्याच्यातून आपली पिढी मागे जाते. हे तर हा रस्त्याचा विकास झाला तर बऱ्याच गोष्टींनी आपण समृद्ध होऊ. जे लोक आपले मुंबईत जातात घर इथे बंद करून, ती पण जाणार नाही. तिथे गावाला भरपूर काय काय इथे आपल्या इथे योजना येऊ शकतात. त्यामुळे यासाठी आपल्या कोकणातल्या लोकांनी या रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. तसेच हे जे काय चालू आहे आता, आता आम्ही पण आता बायपासने आलो मागून मुंबई पुणा रस्त्याने. हे तर आमच्या रस्त्याने आलो तर आमच्या लोकांची दुकानं आहेत, किरकोळ वस्तूंची दुकानं आहेत, हॉटेल्स आहेत, यांच्यामध्ये जाऊन आम्ही खाऊ ना. पण आम्हाला त्या रोडने यायला लागतं, मुंबई पुणा रोडने. त्या लोकांचा धंदा होतो. या गोष्टी सुद्धा आपल्या इकडच्या लोकांनी त्याचा विचार करायला पाहिजे की अरे आपल्या रस्त्याने आपली लोक येतच नाहीत. ह्या सर्व गोष्टी आपण लक्षात घेतल्या तर आपण बरेच पुढे जाऊ. आपले लोक लक्षातच घेत नाही या गोष्टी.
कॅमेऱ्यावर बघा.
त्यामुळे अन्यायाच्या विरुद्ध चिडणं हे आपल्या कोकणी लोकांना कधी जमणार हे काय समजत नाही मला. अन्यायाच्या विरुद्ध चीड निर्माण नाही झाली ना तर काही होणार नाही. वेडे झालो तरच इतिहास घडणार, नाही तर नाही होणार इतिहास.
तरी माझी सर्व कोकणकरांना विनंती आहे की या आमरण उपोषणाला बसलेल्या आपल्या सर्व बांधवांना, जे सर्व आपली कुटुंब वत्सल लोक आहेत, त्यांनी आपल्या घरच्यांना तिथे घरी सोडून आलेत, आपल्यासाठी बसले ती लोक इकडे, तेवढ्या पोटतिडकीने आपण पण यांना उत्स्फूर्तपणे बसलेला प्रतिसाद द्यायला पाहिजे, अशी मी कळकळीची विनंती करतो आणि मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.